नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. काल रात्री दीडच्या अंदाजामध्ये एक वाजून चाळीस मिनिटांनी सर्जिकल स्ट्राईक केलेली आहे. इंडिया पाक यामध्ये काय होईल, याचं प्रत्युत्तर कसं देईल याकडे जगाचं लक्ष लागून राहिलेलं होतं. पण पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानला काय उत्तर देणार याकडे जगाचं लक्ष लागलेलं होतं. त्यानंतर एका गुप्त मोहिमेच्या अंतर्गत एअर स्ट्राईक केलेला आहे. भारतीय सैन्य दलानं जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारतीय सैन्यानं पाकव्याप्त काश्मीरमधील मुझफ्फराबादमध्ये नऊ ठिकाणावर सर्जिकल स्ट्राईक केलेली आहे. आता ही स्ट्राईक काय आहे आणि यामध्ये कशा पद्धतीने ऑपरेशन सिंदूर असं याला नाव दिलेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आलास चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण ही सर्जिकल स्ट्राईक काय आहे आणि पाकिस्तानला कशा पद्धतीने प्रत्युत्तर दिलेलं आहे. रात्री दीड अडीच वाजता सर्जिकल स्ट्राईक केल्या गेलेली आहे. संरक्षण मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकानुसार भारतीय सैन्य दलाने पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या ताब्यातील पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याच्या मूलभूत ठिकाणावर, दहशतवाद्यांच्या मूलभूत ठिकाणावर हल्ले करत ऑपरेशन सिंदूर सुरू केलेला आहे. ज्या ठिकाणावरून भारताविरोधात दहशतवादी हल्ला करण्याची योजना तयार करण्यात आली अशा नऊ ठिकाणांवर हे हल्ले करण्यात आले. रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटाला हा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलेला आहे. आणि ही ठिकाणं जी आहेत ती कुठली नऊ ठिकाणं आहेत, तर त्यातलं पहिलं ठिकाण आहे बहावलपूर, दुसरं ठिकाण आहे मुरीदके, तिसरं आहे गुलपूर, चौथं आहे भिंबर आणि पाचवा आहे चक अमरू, सहावा आहे बाग, सातवं ठिकाण आहे कोटली, सातवं ठिकाण आहे सियालकोट आणि नववं ठिकाण आहे मुझफ्फराबाद. अशी नऊ ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी दहशतवाद्यांची सगळी प्लॅन ठरते आणि त्यानुसार ते हल्ले करतात. अशा दहशतवादी केंद्रांवर हल्ले केलेले आहेत. सामान्य लोकांना कुठलाही त्रास होणार नाही, पब्लिक प्लेसवर कुठेही हल्ला केलेला नाही, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे अधिक महत्त्वाचं आहे. इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. दहशतवाद मोडीत काढण्यासाठी केलेली ही कृती आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही जय हिंद असं म्हणत पोस्ट केलेली आहे आणि ऑपरेशन सिंदूर हा फोटो पोस्ट केलेला आहे आणि याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. या ठिकाणावर हा स्ट्राईक करण्यात आलेला आहे. संरक्षण मंत्रालयानं म्हटलं की आमची कारवाई केंद्रित, स्पष्ट आणि कोणताही वाद निर्माण करण्यापासून वाचलेली आहे. आम्ही कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळावर, ठिकाणांवर हल्ला केलेला नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतानं ठिकाणांची निवड करण्यात आणि ते उद्ध्वस्त करण्यात संयम दाखवलेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिकांची हत्या करण्यात आली होती. संरक्षण मंत्रालयाच्या वक्तव्यानुसार आम्ही आमची कटिबद्धता निश्चित केलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यास जबाबदार असलेल्यांना उत्तर दिलं जाईल. ऑपरेशन सिंदूर संदर्भातील माहिती नंतर देऊ आम्ही, असंही संरक्षण मंत्रालयानं म्हटलेलं आहे. ए एन आयने याबाबत वृत्त दिलेलं आहे आणि ते जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधू जल करार स्थगित केलेला आहे. पाकिस्तानचे सर्व प्रकारचे व्हिसा रद्द केलेत. याशिवाय भारतानं पाकिस्तानी दूतावासातील कर्मचारी संख्या देखील कमी केलेली आहे. भारतीय सैन्य दलांनी केलेल्या कारवाईचा विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी स्वागत केलेलं आहे. यामध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आहेत, पियुष गोयल आहेत, या मुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. आणि हा हे जे ऑपरेशन आहे हे आंतरराष्ट्रीय राजकारणाला सुद्धा कलाटणी देणार आहे, त्यांना सुद्धा हे दाखवून देणार आहे की पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी स्थळावर हा अटॅक नाही, तर दहशतवाद्यांना दिलेलं हे उत्तर आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये ज्या ज्या ठिकाणी ही दहशतवाद्यांचं प्रशिक्षण केंद्र आहेत त्या ठिकाणांवरच हल्ला केलेला आहे आणि याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. भारतीय परंपरेमध्ये सिंदूर याचं एक महत्त्व आहे आणि जी या पहलगाम हल्ल्यामध्ये पंचवीस प्लस एक सव्वीस लोकांची हत्या झाली ह्या दहशतवादी हल्ल्यामध्ये, त्यांच्या बायकांचं सिंदूर पुसावं लागलेलं होतं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून भारताने या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे आणि हे ऑपरेशन केलेलं आहे. याबद्दल जगातल्या सगळ्यात मोठ्या राष्ट्रांच्या सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहेत. डोनाल्ड ट्रम्पनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे अनेक शतकापासून चालू असलेलं जे दहशतवादी युद्ध आहे हे एका निश्चित ह्याच्यावर थांबलं पाहिजे, कारण हे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर काहीतरी होईल असं वाटत होता, पण हे जे ऑपरेशन केलेलं आहे हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जगातल्या सगळ्याच राष्ट्रांनी यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि आताची परिस्थिती ही भारताच्या अनुकूल आहे. जागतिक लोकमत भारताच्या बाजूने आहे आणि भारत सातत्याने याच भूमिकेमध्ये राहिलेला आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सगळे राजकीय विश्लेषक ही चर्चा करत आहेत की भारत पाकिस्तान युद्ध जर चिघळलं तर त्यामध्ये अणुअस्त्राचा अणु अस्त्राचा प्रयोग केला जाईल काय आणि ह्याची भीषणता कशी काय असेल. पण या अनुषंगाने जी काही चर्चा होते आहे, अशा पद्धतीने काही होऊ नये यासाठी म्हणून भारताने अशा पद्धतीची एअर स्ट्राईक हे केलेलं आहे. सर्जिकल स्ट्राईक करत असताना सुद्धा दहशतवादी जी केंद्र आहेत तीच केंद्रांना टार्गेट करून त्यांच्यावर अटॅक केलेला आहे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, ही आपण लक्षात घेतली पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.